आज बनवूयात नाश्त्यासाठी किंवा मधल्या वेळात खाण्यासाठी पौष्टिक असे कटलेट किंवा स्वीट कॉर्नची एक अशी रेसिपी की अगदी झटपट बनवून तयार होते आणि तुमचे मुलं जर भाज्या खात नसतील तर त्यांच्यासाठी परफेक्ट अशी रेसिपी आहे. आणि मस्त क्रिस्पी असे स्वीट कॉर्नचे कटलेट होण्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनेलला. नमस्कार, मी मोहिनीता, तो सर्वांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. तर कटलेट बनवण्यासाठी इथं मी अशा प्रकारचे कॉर्न घेतलेले आहेत. तुम्ही हवं तर जे पॅकेटमधले फ्रोझन कॉर्न भेटतात ते सुद्धा घेऊ शकता. आता हे स्वीट कॉर्न आपण कापून घेणार आहोत. अशा पद्धतीने हे स्वीट कॉर्न कट करून घ्यायचे. अगदी सोप्या पद्धतीने हे दाणे जे असतात ना स्वीट कॉर्नचे ते सेपरेट होतात. आणि जर तुम्हाला स्वीट कॉर्नच्या आणखीनही रेसिपीज करायच्या असतील तर तुम्ही अशा पद्धतीने हा स्वीट कॉर्न कापून घेऊ शकता. अगदी पटकन त्याचे दाणे सेपरेट होतात. आता हे स्वीट कॉर्न आपण मिक्सरमधनं फिरवून घ्यायचे किंवा ह्याची थोडीशी भरड करून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथं हे सगळे कॉर्न मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. तसंच मी यामध्ये टाकते आहे सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रक मी घेतलेला आहे आणि चार ते पाच इथं हिरव्या मिरच्या घ्यायच्या. तुम्ही मिरची तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्तीची वापरू शकता. आणि ह्यामध्ये बिलकुलही पाणी न घालता मिक्सरमधनं ह्याची भरड करून घ्यायची. ही टिप नक्की लक्षात घ्या की पाण्याचा बिलकुलही इथं वापर करायचा नाहीये. तिथं अशा पद्धतीने जाडसर अशी मी ह्या कॉर्नची भरड करून घेतली आहे मिक्सरमधनं. आता ही सगळी भरड आपण एका मोठ्या प्लेटमध्ये किंवा बाउलमध्ये काढून घ्यायची. आता यामध्ये काही मसाले टाकू. तर इथं मी घेतलेला आहे एक चमचा कश्मीरी लाल तिखट, त्याचबरोबर अर्धा चमचा हळद, एक चमचा इथं धना पावडर घ्यायची आहे. तुम्ही गरम मसाल्याची पावडरसुद्धा थोडी वापरू शकता आणि थोडंसं चाट मसाला ह्यामध्ये टाकून घ्यायचा. आता या मिश्रणाला छान बाइंडिंग किंवा छान ते मिश्रण एकजीव होण्यासाठी ह्यामध्ये बेसन पीठ टाकायचं. तर इथं सुरुवातीला मी दीड कप बेसन पीठ वापरती आहे. नंतर जर लागलंच तर आपण आणखीन बेसन पिठाचा इथं वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आणि आता ह्यामध्ये आपण काही भाज्या टाकू. तर इथं मी सिमला मिरची, गाजर, कांदा आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या कुठल्याही भाज्या ह्यामध्ये वापरू शकता. आता या सगळ्या भाज्या आपण या मिश्रणामध्ये टाकून घेऊ. भरपूर पौष्टिक असे कटलेट किंवा वडे तयार होतात.
आणि व्यवस्थित छान हे मिश्रण अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचं. जर तुम्हाला बेसन पीठ खूप जास्त नसेल वापरायचं, तुम्ही बेसन पिठाच्या ऐवजी ज्वारीचं पीठ वापरू शकता, बाजरीचं पीठ वापरू शकता किंवा मग तुम्ही ह्यामध्ये उकडलेला बटाटासुद्धा घालू शकता, त्यानेसुद्धा खूप छान अशी बाइंडिंग येते मिश्रणाला. मला हे मिश्रण थोडंसं सैलसर वाटतंय म्हणून मी ह्यामध्ये परत पाऊण कप असं बेसन पीठ टाकून घेतलं आणि परत एकदा व्यवस्थित हे मिश्रण आपण छान एकजीव करून घ्यायचं. हे जे आपल्याला टिक्की किंवा वडे बांधता येतील तितपत आपण हे मिश्रण व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता ह्या बनवून घेतलेल्या मिश्रणाचे आपण कटलेट तयार करून घेऊ. तर त्यासाठी मी थोडंसं तेल लावून घेतलं हातांना, म्हणजे मिश्रण चिकटणार नाही आणि आपल्या आवडीनुसार आपण ह्याला आकार देऊन घेऊ शकतो. तुम्ही हवं तर ह्या टिक्क्या रव्यातनं सुद्धा घोळवून घेऊ शकता, म्हणजे छान त्या आणखीन क्रिस्पी तयार होतील. तर इथं अशी मी टिक्की तयार करून घेतलेली आहे किंवा कटलेट तयार करून घेतलेलं आहे आणि अगदी याच पद्धतीने बाकी सगळे कटलेट आपण तयार करून घेऊयात. कटलेट तळण्यासाठी आपण आज ते शॅलो फ्राय करतोय, पण शॅलो फ्रायपेक्षा थोडंसं जास्तीचं तेल वापरायचं, कारण का आपण बेसन पीठ हे कच्चं घेतलेले आहे आणि कॉर्नसुद्धा कच्चेच वापरलेले आहे, तर छान ते आतपर्यंत शिजले पाहिजेत म्हणून थोडंसं जास्तीचं तेल वापरायचं. तुम्ही इथं हवं तर हे डीप फ्रायसुद्धा करून घेऊ शकता आणि जर तुमच्याकडे एअर फ्रायर असेल तर तुम्ही हे एअर फ्रायरमध्ये सुद्धा बनवून घेऊ शकता. आणि एका बाजूने छान ते असे खरपूस तळले गेल्याच्या नंतर आपण ते उलथून घ्यायचे आणि सगळ्या बाजूनी छान त्याला खमंग असा खरपूस रंग येईपर्यंत हे कटलेट तळून घ्यायचे आहेत. कटलेट तळत असताना गॅसची फ्लेम मीडियम ते हायवर ठेवायची आहे. खूप जास्त मोठ्या गॅसवर तळून घेऊ नका, आतून ते कच्चेच राहतील. तर इथं मस्त खरपूस अशा रंगावरती मी हे कटलेट तळून घेतलेले आहेत. आता हे कटलेट आपण काढून घेऊयात. श्रावण महिना सुरू आहे आणि आपण नॉनव्हेज खात नाही, त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारचे कटलेट खाऊ शकता आणि मुलांना तर नक्कीच आवडतील असे मस्त हे चवीला कटलेट लागतात. तर क्रिस्पी असे पौष्टिक कॉर्नचे कटलेट तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता बिलकुल तेलकट वगैरे झालेले नाही आहेत. हिरव्या चटणीसोबत किंवा सॉससोबत तुम्ही हे खाऊ शकता आणि टिफिनसाठी तर एकदम परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. आणि जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका चॅनलला. पुन्हा भेटू आणखीन एका अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि खुश राहा. Thank you.